Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आजचा टॉपिक अत्यंत महत्वाचा आहे, त्याचं कारण की हा mpsc च्या इतक्या वेळा विचारला वेगवेगळ्या परीक्षात का विचारू नका. युपीएससी बिले खूप विचारतात है ना, त्यामुळे हा महत्वाचा आहे. एक तर करंट बेसवर विचारतील किंवा याचे बेसिक कॉन्सेप्ट विचारतील. तर आज आपण काय करूया, बेसिक कॉन्सेप्ट समजून घेऊया. कुठलं? Global multidimensional poverty index, जागतिक बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक किंवा गरिबी निर्देशांक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा मल्टीडायमेन्शनल म्हणजे काय, तर याच्यापूर्वी कुठला होता का डायमेन्शन, का हाच पहिला होता, ते पाहून घेऊया. त्याच्यानंतर हा जो आहे याला बनवला कोण, डेव्हलप तर कोण केला असेल, तो कोण पब्लिश करते बाबा, ते बी पाहावं लागेल. प्रश्न असेच विचारतात ना. आणि मग ह्या निर्देशांकामध्ये ते डायमेन्शन, मल्टी डायमेन्शन असा शब्द वापरलाय, तो किती डायमेन्शन आहेत रे बाबा, ते बी पाव, कोण कोणते ते बी पाहावं लागेल है ना. आणि याचा उपयोग वगैरे कसा होते, तो थोडासा जुगाड कसा जमवतात तो बी पाहावा लागेल. तर ह्या सप्ता गोष्टी बापू आपण आज आपण पाहून घेऊया है ना. तर चलाच चलाच आणि चला. पण तुम्हाला माहित आहे आपण काय करतो, दोन प्रश्न डोक्यात घुसवतो, म्हणजे बस घुसवतो. तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी रे बापू, माया तर निपटलाय, हा तर तुमच्यासाठी, जागतिक बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकामध्ये कोणते निर्देशक समाविष्ट आहेत म्हणते. मला कोणता प्रश्न पहा, निर्देशकांमध्ये निर्देशक असा है ना, which indicator or indicators is or are included in the global multidimensional poverty index, global M P I. अ उत्पन्न इन्कम, ब पेयजल ड्रिंकिंग वॉटर, क संपत्ती मालकीत्व असेट ओनरशिप. यापैकी कोणतं? पहिला प्रश्न तुमच्यासाठी. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये जागतिक बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक मूल्य कमी होईल? हा गुगलीवाला question. Okay, in which condition the value of global multidimensional poverty index can decrease? अ कमी लोक गरीब असतील तर, फ्युअर पीपल आर पुअर. ब गरीब लोकांची गरीब लोकांची वंचितता कमी असेल तर, poor people have a fewer deprivations. आणि क श्रीमंतीचे प्रमाण कमी असेल तर, incidence of richness is less. आलं की नाही लक्षात? तर दोन प्रश्न तुमच्या डोक्यात ठेवायचे. हे असे गुगली प्रश्न येतात, त्यासाठीच आपल्याला कॉन्सेप्ट समजणं गरजेचं आहे. एकदा कॉन्सेप्ट समजला का असे गुगली क्वेश्चन जमून जातात. पुस्तकात इन जनरल गाईड मध्ये आपण पाहतो है ना, अं, तुम्ही याच्यामध्ये बी पान रमेश सिंगच्या इंडियन इकॉनॉमीमध्ये, तर केवळ डाटा कॉन्सेप्ट आणि बेसिक देत नाही. एखाद्या पुस्तकानं दिलं तर तो समजून सांगे नाही का, तर त्याचे पेजेस जास्त जातात. पण आपल्याला चिंता नाही, आपण दहा मिनिटं घेऊ शकतो, दहा घंटे घेऊ शकतो, आहे का नाही? सिरियस पोट्टे बिंदास पाहतात आणि टाइमपास पोट्टे बिंदास जातात, असंच आहे की नाही? बरोबर आहे, राईट? तर हा कोणता कोणासाठी व्हिडिओ आहे? हा आहे सिरियस साठी. तर आपण पाहून घेऊ, चला चला पाहून घेऊ, आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा उत्पन्न दारिद्र्य, इन्कम poverty आणि बहुआयामी दारिद्र्य, मल्टी डायमेन्शनल poverty असा लिहिलेला दिसते. म्हणजेच काय, लक्षात घ्या. तर इन जनरल आपण poverty लाईन poverty लाईन कशाच्या कॉन्टेक्स्टमध्ये करतोय? कन्झम्पशन, बेसिक नीड किती आहे बा त्याचा आणि किती खर्च केला एवढाच, बरोबर? कशावर खर्च केला? बेसिक नीड, फूड, बरोबर आहे. म्हणून उत्पन्न आणि मूलभूत गरजा याच्यावरच आधारित आहे. किती डायमेन्शन झाले? सिंगल. किती झाले? सिंगल, म्हणजे एकल आयामी आहे हा. हा कसा आहे? एकल आयामी आहे. याच्या आधारावर काय निघते? तर फक्त इन्सिडन्स ऑफ poverty, दारिद्र्याचं प्रमाण किती आहे बाबा. भारतामध्ये जर दीडशे कोटी लोक आहेत तर किती कोटी लोक गरीब आहेत? एक कोटी आहेत, दोन कोटी आहेत, इतके कमी आहेत का? नाही, एक कोटी दोन कोटी तर रईस आहेत फक्त, बाकीचे सब फकण्यापती असो. पण दारिद्र्याचं प्रमाण आपल्याला माहीत होते. बहुआयामी मल्टी डायमेन्शनल poverty, याच्यामध्ये कोणकोणतं डायमेन्शन तर आपल्याला दिसतं आरोग्य, शिक्षण आणि जीवनमान, health, education and living standard. Three dimension किती आहे? थ्री डायमेन्शन आहे. तीन डायमेन्शन इथं दिलेले दिसते. मग तीन डायमेन्शन जर बघितले तर केवळ बेसिक नीड ह्या कॉन्सेप्टमध्ये आहे का? नाही, कॉन्सेप्ट बदललेला आहे. केवळ माणसाला जगता आलं पाहिजे, किमान पातळीवर त्याला कार्य करता आलं पाहिजे, इतकं नाही. आज ग्रोथ, वृद्धी हा कॉन्सेप्ट राहिला नाही. कोणता कॉन्सेप्ट राहिला? विकास, डेव्हलपमेंट. आणि विकास डेव्हलपमेंट एवढाच राहिला का? नाही, शाश्वत विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट. आलं की नाही लक्षात? कारण सस्टेन नाही तर कसं होईल? तर शाश्वत विकासाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला आता गरिबी किंवा दारिद्र्य याचं आकलन करणं गरजेचं होतं, म्हणून हे डायमेन्शन्स आलेले आहेत. आरोग्य, शिक्षण आणि लिव्हिंग स्टँडर्ड कशाचे आहे?
सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी, बरोबर आहे. आणि म्हणून थ्री डायमेन्शनल हा मल्टी डायमेन्शनल poverty index आपल्याला ग्लोबल लेवलवर अडॉप्ट करताना दिसतोय. याच्यानुसार काय माहीत होते तर इथं केवळ इन्सिडन्स ऑफ poverty, गरिबीचे दारिद्र्याचे प्रमाणच माहीत होते, पण इथे याच्यासोबत त्याची इंटेन्सिटी, त्याची डेप्थ सुद्धा माहीत होते. मग इंटेन्सिटी ही अत्यंत महत्वाची आहे, कारण की जर गरिबीची तीव्रता असेल आणि गरिबामध्ये वंचितता जी आहे त्याची तीव्रता असेल, if the deprivation is at the intense level and if poor are living in the intense deprivation, then there is a very danger. There is a very danger. Acute poverty, chronic poverty is a generational poverty. खतरनाक आहे. इथून गरीब माणूस बाहेर येणं स्वतःच्या याच्यानं शक्यच नाही, त्याला बाहेरून धक्का द्यावा लागते. आणि पॉलिसी मेकर जर नालायक निघाले आणि गेम खेळला का अख्खा सत्यानाश, हे याच्यावरून माहीत होऊ शकते. आलं का नाही लक्षात? म्हणून हा मल्टी डायमेन्शनल poverty index हवा. पण केवळ एवढंच नाही तर गरिबांमधील सुद्धा विषमता, inequality amongst the poor is also very important, है ना. एपीएल बीपीएल खेळतो ना आपण, एपीएल बीपीएल, बस तशासारखा जो डिफरन्स, किती गॅप आहे, how much at what intense level. म्हणून तर आम्ही मग पॉलिसी काढतो, अंत्योदय अन्न योजना खाऊन काढतो, गरीबातला गरीब शोधतो आपण, हे याच्यात माहीत होत है ना. आता गरीबातला गरीब शोधायचा तर बापा हा एक किलो मटन खाते ना हा एक पावच खाऊ शकते, अशातला आहे का? तशातला नाही. आलं का नाही लक्षात? So poverty is not a single dimensional, it it is created, it is caused by the various aspects of the socio-economic cultural areas. एवढंच नाही तर त्याचे इम्पॅक्ट सुद्धा खतरनाक पडतात. एखादा देश विकसित होत नसेल, एखादा देशामध्ये अराजकता राहत असेल, लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब होत असेल, भालधंदे होत असतील, तर समजून जायचं त्या देशामध्ये गरिबीचं प्रमाण अत्यंत जास्त. गरीब आणि बेरोजगारी बस ठरलेला आहे. चला आता आपण बघूया की हे कोणा आणलं भावा, कोणा भालधंदा केला, रिकामटेकडा नाही का? बरोबर आहे, आम्हाला फालतूचा अभ्यास असो. मॅडम Sabina Alkire है ना, हॅट्सअप, ग्रेट. आणि James Foster सर, मॅडम ज्या आहे OPHI director यांच्या डायरेक्टर होत्या आणि James Foster हे रिसर्च असोसिएट होते आणि प्रोफेसर होते इकॉनॉमिक्स अँड इंटरनॅशनल अफेअर. असे वेगवेगळे राहतात बाबा फॉरेन मध्ये, आपल्यामध्ये तसे नाही राहत हा ना. Economics and international affairs in George Washington University, बरोबर आहे, राईट. आता ह्या दोघांनी कष्ट केलं आणि मेथड बनवली. त्या मेथडला म्हणतो Alkire- Foster method. त्याला काय म्हणतो? Alkire- Foster method. हे काय करतं? दारिद्र्याचं व्यक्तीच्या, प्रत्येक व्यक्तीचं आणि प्रत्येक कुटुंबाचं दारिद्र्याचं आकलन करतं मल्टी डायमेन्शनल क्रायटेरियाच्या आधारावर. आणि त्यातले डायमेन्शन्स किती आहेत? Three dimensions. Three dimensions. पण थ्री डायमेन्शन्स हे ढोबळ झाले है ना, वरवर झाले, मोठे झाले, विस्तृत झाले, एक्सटेंडेड पार्ट झाला. आरोग्य म्हटलं की, शिक्षण म्हटलं की, बरोबर आहे, जीवनमान म्हटलं की, मग त्याच्यामध्ये अजून मायक्रो लेवलवर मायक्रो डायमेन्शन्स असणं आवश्यक होतं. ते म्हणजे काय? तर दहा निर्देशक, टेन इंडिकेटर्स. ते टेन इंडिकेटर्स आणि थ्री डायमेन्शनचा जो मॉडेल बनवला, that's called as a Alkire- Foster method. ती Alkire- Foster method जी आहे ही अडॉप्ट केली कोणाच्या याच्यानं? संयुक्त याच्याने OPHI. OPHI म्हणजे ऑक्सफर्ड poverty अँड, बघा, Oxford Poverty and Human Development Institute आहे, त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीची आणि युएनडीपीच्या, UNDP जे आहे युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम, याच्या ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट ऑफिस दोघांनी मिळून दोन हजार दहाला पहिल्यांदा multi dimensional poverty index global लेवलसाठी अडॉप्ट केला. दोन हजार दहा काय होतं? तर ही ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट याची विसावी अॅनिव्हर्सरी होती आणि दरवेळेस ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्टमध्ये human poverty index, human poverty index हा नेहमी पब्लिश केला जायचा. आणि त्यानंतर दोन हजार दहाला याला कॅन्सल केलं आणि त्याच्या जागी काय आला? ग्लोबल एमपीआय, जागतिक बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक किंवा ग्लोबल मल्टीडायमेन्शनल poverty index. हा काय करतो? तर हा देतो सस्टेनेबल डेव्हलपमेंट जे गोल्स आहेत युनायटेड नेशनचे, है ना, त्याला तो सपोर्ट करतो, त्याला पुश करतो. कुठकुठल्या करतो? कधी कधी विचारू शकता थोडा डेप्थमध्ये. तर एस डी जी वन याला मेजर जो पार्ट आहे त्याला पुश करतो, तो म्हणजे काय आहे? One, no poverty. काय म्हटलंय? No poverty means, no poverty means there shall not be a poverty in any form, कुठल्याही स्वरूपात नसली पाहिजे.
अँड एनिव्हेअर, कुठेही जगाच्या पाठीवर नसली पाहिजे. हा आयडियल उदात्त गोल आपल्याला पहिल्यांदा घेतलेला दिसतोय, दिसतोय तुम्हाला, है ना? हे काय आहे? सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, त्यामधला पहिल्यांदा पहिला जो गोल आहे तो या इंडेक्सशी रिलेटेड आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे झिरो हंगर, तो पण poverty शी, कारण गरिबी आहे म्हणजे हंगर आहे. त्याच्यानंतर गुड हेल्थ अँड वेलबिंग, गरिबी आहे तर हेल्थचा इश्यू आहे. त्याच्यानंतर फोर्थ क्वालिटी एज्युकेशन, शिक्षण जे आहे ते नसेल तर गरिबी ऑब्विसली. त्यानंतर क्लीन वॉटर अँड सॅनिटेशन, गरिबांचे महत्वाचे इश्यूज. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिसतं अफोर्डेबल अँड क्लीन एनर्जी, गरिबांकडे क्लीन एनर्जी नसते आणि त्याचे मग हेल्थ इश्यूज. तिन्ही इंटरलिंक्ड आहेत बरं, आरोग्य, शिक्षण आणि जीवनमान. जीवनमान शिक्षणाशी रिलेटेड, शिक्षण आरोग्याशी रिलेटेड, आरोग्य जीवनमानाशी एकमेकांशी कनेक्टेड आहेत. हे सर्व सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत. त्याला काय करतं, इंटरकनेक्टेड करायचा प्रयत्न हा मल्टी डायमेन्शनल poverty index करतो. मग हा मल्टी डायमेन्शनल poverty index तयार करण्यासाठी आपल्याला डाटा पाहिजे. मग तो डाटा कुठून येणार? तर सर्वेक्षण मधून, सर्वे मधून. तर कुठले सर्वे आहेत की ज्याच्यामधून याच्यासाठी डाटा घेतला जातो? तर पहिला आहे डेमोग्राफिक अँड हेल्थ सर्वे, दुसरा आहे मल्टिपल इंडिकेटर्स क्लस्टर सर्वे आणि तिसरा आहे वर्ल्ड हेल्थ सर्वे. असा एकदम बेसिक प्रश्न येते आणि मग गुगली पडू शकते. लक्षात आलं का? ते तीन जे सर्वे आहेत ते लक्षात ठेवायचे, त्याच्या आधारावर आपल्याला ग्लोबल एमपीआय बनताना दिसतोय. आता याच्यातले तीन डायमेन्शन्स आणि दहा निर्देशांक समजून घेऊया. हे थोडेसे पाठ पण करायचे, लक्षात पण ठेवायचे, कधी कधी याच्या खोपच्यातला प्रश्न राहू शकतो. डायमेन्शन्स किती आहेत? तीन. डायमेन्शन्स किती आहेत? तीन. पहिलं आरोग्य, दुसरं शिक्षण आणि तिसरं जीवनमान. आता प्रत्येक डायमेन्शन्स मध्ये इंडिकेटर्स आहेत, निर्देशक आहेत. तर पहिल्या याच्यामध्ये किती इंडिकेटर्स आहेत? दोन. हेल्थ मध्ये दोन, शिक्षण मध्ये दोन आणि जीवनमान जे आहे लिव्हिंग स्टँडर्ड याच्यामध्ये आपल्याला सहा दिसतात. तर टोटल किती आहेत मग? दहा. बरोबर आहे. आता जे दोन आहेत पहिले आरोग्यामधले ते बघून घ्या. पहिला आहे पोषण, न्यूट्रिशन, आणि दुसरा आहे चाइल्ड मॉर्टॅलिटी, बालमृत्यू. बालमृत्यू. शिक्षणामध्ये दोन डायमेन्शन्स आहेत. पहिला आहे स्कूलिंग इयर्स, शालेय वर्ष, आणि दुसरा आहे शालेय उपस्थिती, स्कूल अटेंडन्स. दोघं लक्षात ठेवा, काय आहे ते पाहू पुढे. ओके.
त्याच्यानंतर जीवनमानामध्ये पहिला आहे स्वयंपाकाचं इंधन कोणतं वापरतात, कुकिंग ऑइल, है ना. त्यानंतर स्वच्छता, सॅनिटेशन, त्याच्यानंतर पेयजल, ड्रिंकिंग वॉटर, त्याच्यानंतर वीज पुरवठा, चौथं इलेक्ट्रिसिटी, पाचवं हाऊस घर, आणि सहावा आहे संपत्ती मालकीत्व, है ना, ऍसेट ओनरशिप. मी तिथं सायकल काढून ठेवली आहे. इथले संपत्ती म्हणजे माय एवढे प्लॉट, एवढे बंगले असे नो, ते गृहीत धरा, नाही तर गडबड करा. हा, समजून घ्या. वेटेज दिलेला, प्रत्येकाला काय दिलाय, वेटेज दिलेला. आता लक्षात घ्या की हे जे तीन डायमेन्शन आहेत त्या तीन डायमेन्शनचे वेटेज प्रत्येकाचे समसमान, त्यामुळे त्यातले जे निर्देशांक आहेत, ज्यातले इंडिकेटर्स आहेत, त्या इंडिकेटर्स मधला प्रत्येकाचा वेट त्या त्या ग्रुपमध्ये समसमान, त्या त्या ग्रुपमध्ये. लक्षात घ्या, तिन्ही डायमेन्शन जे आहेत त्यांचं एकूण भारांक, एकूण जो वेटेज आहे तो तिघांचाही समसमान. पण तिन्ही याच्यात समसमान इंडिकेटर्स आहेत का? नाही. आरोग्यामध्ये दोन, शिक्षणामध्ये दोन आणि जीवनमानामध्ये सहा आहे. मग ऑब्व्हियसली इंडिकेटर्सची संख्या बदलली आहे म्हणजे त्यानुसार वेटेज गडबड होईल. म्हणून वेटेज एका ग्रुपमध्ये आतमधले जे निर्देशांक आहेत त्यांच्या समसमान केलेला आहे, जेणेकरून <coughs> डायमेन्शनचे गुणांक जे आहेत वेटेज ते समसमान राहिले पाहिजे. तर आपल्याला दिसतं प्रत्येकाचं वेटेज जे आहे आरोग्य आणि शिक्षण याला किती दिलाय, वन सिक्स. आणि जीवनमान इकडे बघितलं लिव्हिंग स्टँडर्ड याच्यातल्या प्रत्येकाला वेटेज किती दिलेला आहे, एक अठ्ठांश, जेणेकरून ह्या तिघांचंही वेटेज समसमान होईल, तिघांनाही समसमान वेटेज दिलेला आहे. आता प्रत्येकाचं काय वंचितता आहे, डिप्रायव्हेशन, म्हणजे हे जर असेल डिप्रायव्हेशन तर हा भारांक त्याच्यात ऍड होईल, हा भारांक काय होईल त्याच्यात ऍड होईल. से एक्झाम्पल म्हणजे पोषण जर आहे, पोषणमध्ये जर त्या घरामध्ये एखादा वाढ खुंटलेला मुलगा आहे, चाइल्ड, किंवा अंडरवेट चाइल्ड किंवा ऍडल्ट आहे, म्हणजे त्याचं वजन त्याच्या वयानुसार, बॉडी मास इंडेक्स ज्याला म्हणतो ना बीएमआय, त्याच्यानुसार वजन जर चुकलेलं असेल तर, म्हणजे कमी असेल तर, किंवा वाढ खुंटलेली असेल असा मुलगा असेल, चाइल्ड असेल, मूल असेल, तर त्याला आपण काय म्हणतो, पोषणच्या दृष्टिकोनातून वंचित आहे, डिप्राइव्ड आहे. म्हणजे असं जर सापडलं तर तिथे गुण कसा होईल त्या फॅमिलीसाठी, वन सिक्स हा ऍड होईल. तसंच एखाद्या फॅमिलीमध्ये बालमृत्यूच्या ह्याच्यात जर पाच वर्षाच्या आतमध्ये जन्मल्यानंतर पाच वर्षाच्या आतमध्ये एखादा मूल त्या एखाद्या घरात जर दगावलं असेल तर ते घर काय म्हणू आपण, याच्या दृष्टिकोनातून डिप्राइव्ड झालं, तो ऍड होईल.
शालेय वर्ष जे आहे, शालेय वर्ष, स्कूलिंग इयर्स, तर तो मुलगा जो आहे, child not attend the school to complete eight class. किती? Eight class. Eight class म्हणजे आठवा वर्ग असा नाही धरला, तिथपर्यंत जे वय असतं चौदा वर्ष इन जनरल, तिथपर्यंत तो शिकलाय का, म्हणजे वयाच्या चौदा वर्षापर्यंत, कुठे काय असेल पंधरा वर्षापर्यंत, तिथपर्यंत तो शिकलाय का, ते महत्वाचं आहे. जर त्याला तसं अपॉर्च्युनिटी नसेल मिळाली तर तो वंचित झालेला आहे. शालेय उपस्थिती, school attendance, no household member completed six year of schooling. सहा वर्ष त्याच्या आयुष्याचे सहा वर्षा वर्ष जे आहेत त्या घरामधला एकही माणूस शिकलाच नाही. म्हणजे घर कसं आहे समजून जा, एक प्रकारचं इलिटरेट किंवा सेमिलिटरेट आहे, असं असेल तर वंचित. त्यानंतर स्वयंपाक इंधन खूप महत्वाचा. स्वयंपाक इंधन, हा स्वयंपाक इंधन जो आहे तो इथून आरोग्याशी निगडीत जाते, पण ह्या इंडिकेटरमध्ये नाही. आरोग्य धोक्यात येतं, आरोग्य धोक्यात येतं आणि त्यातलं जे कार्यबळ आहे, वर्क कॅपॅसिटी जी आहे ती घटून जाते. म्हणून स्वयंपाक इंधन जर बघितलं तर खूप महत्वाचं आहे. गरिबांकडे गॅस सिलेंडर राहू शकत नाही, बरोबर आहे. कोणाकडे असन ना, मी गरीब म्हणत असन आणि योजनेचा फायदा घेत असन तर चुकलं. Lack of non solid cooking fuel, non solid cooking fuel म्हणजे त्याच्याकडे रॉकेल आहे का, है ना, त्याच्याकडे गॅस आहे का, ते चेक केलं. हे नसन तर मग मग कुठला नॉन सॉलिड म्हणजे सॉलिड, सॉलिड म्हणजे कुठला आपल्याला दिसते वूड, बरोबर आहे, कोल आणि कावडंग है ना, गोवऱ्या. हे जर असेल तर याच्यामुळे आरोग्यावर जबरदस्त परिणाम पडतो. हे जर असेल याचा अर्थ तो इंधन विकत घेऊ शकत नाही, हे सत्य होतं. त्यानंतर सॅनिटेशन, स्वच्छता. त्याला बापू सॅनिटेशन म्हणजे टॉयलेट वॉयलेट सेपरेट आहे का नाही? Lack improved sanitation facility that is not shared. Separate स्वतंत्र त्या घराकरिता, है ना. नाही तर आम्हाला माहित होतं लहानपणी आम्ही, है ना, वस्तीमधून डबा घेऊन तिकडे रांग लावून, हा ना, असं आम्ही आम्ही एन्जॉय केला तो, है ना. तर lack improved sanitation facility that is not shared. जर शेअर्ड नसेल तर त्याला सॅनिटेशनच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय, तो वंचित आहे. पेयजल, drinking water, lack access to improved source of drinking water within a thirty minute walk round trip. तीस मिनिटामध्ये त्या घरचा व्यक्ती पाणी आणायला, पेयजल म्हणजे ड्रिंकिंग वॉटर, पाणी, पिण्याचं पाणी आणायला तो जाऊन वापस येतो तीस मिनिटामध्ये पायी पायी चालत. असं जर असेल तर ठीक आहे, नसेल तर बघा कशा विचार केला जातो. म्हणजे जर पाण्याचा स्रोत जर खूप दूर असेल तर त्यातला एक माणूस एंगेज्ड आहे, दिवसभर तेच काम करते पाणी आणायचं, मग ते दुसरीकडे वर्किंग, त्याची वर्क करायचं कॅपॅसिटी संपली, ते काय इकॉनॉमिक वर्क करू शकत नाही, इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी करू शकत नाही, बरोबर आहे. वीज पुरवठा म्हणजे lack of access to electricity. जर दिवाबत्तीच नसान तर कठीण काम आहे, त्याचे रात्र गुल, बरोबर आहे, राईट. त्याच्यानंतर हाऊस, घर, तिथे बघ बा, घर आहे नाही असं नाही म्हणलाय, घर जे आहे त्याची स्थिती कशी आहे, काय म्हटलं, house has a dirt, sand or dung floor. जर हाऊस जे आहे, ते घर जे आहे त्याच्यामध्ये फ्लोरिंग नसेल, त्यामुळे इथे कसा कॉन्सेप्ट आहे, हाऊसचा फ्लोअर कसा आहे बघा, जमिनीचा पाया, आपला पाया धडाचा नसान तर छत कोणत्या कामात, छत मस्त डेकोरेटिव्ह दिसत असन पण पायाच बोगस असन तर, तर फ्लोअर जर हे प्लेन नसेल किंवा सिमेंटेड नसेल तर तो वंचित झाला, म्हणजे त्यावरून लक्षात येते तो बिचारा गरीब आहे. त्यानंतर संपत्तीचं मालकीत्व, ऍसेट ओनरशिप. इथलं ऍसेट म्हणजे कुठलं बाबा, खूप महत्वाचं आहे बघा. लॅक ड्युरेबल हाऊसिंग मटेरियल असा शब्द वापरलाय, मग कुठला आहे तर not have a more than, not have a more than one. एक तर रेडिओ, रेडिओ सोबत फोन पाहिजे त्याला, नुसता रेडिओचा संत चालत नाही. रेडिओ, फोन, टीव्ही, रेफ्रिजरेटर है ना, त्याच्यानंतर मोटरसायकल, ॲनिमल कार्ट, या सर्वांपैकी किमान दोन तरी पाहिजेत, आणि कार किंवा ट्रॅक्टर याच्यापैकी काहीतरी पाहिजे. आता हे नसन तर तो गरीब. असे काढायला गेलं भारतात कसं होईल बा, कठीणच काम आहे. असो, ठीक आहे. तर वंचितता लक्षात आली का? वंचितता लक्षात आली. मग काय करतात, ह्या ज्या डायमेन्शन मधले जे इंडिकेटर आहे त्याचे वेटेज आहे, त्या वेटेज मध्ये पाहतात. एखाद्या हाऊस होल्ड मध्ये जातात एखाद्या घरी आणि त्याला विचारतात, बापू हे असं आहे का? हो आहे रे, ठीक, तू या वन सिक्स ऍड केलो, त्याला वाटते वा मजा, मला मार्क भेटले आहे ना. मग दुसरा म्हणतोय तू यातलं एखादं पोट्ट मेलं होतं का लहानपणी पाच वर्ष? हो बाबा गेलो होतं, गेलो होतं, वा वा. तो म्हणते यार पोट्ट मेलं तरी हा मला मार्क खाऊन देते हा ना. त्या गरीबाला विचारायला कळे नाही, त्याला वाटते मार्क वाढतात, मस्त आहे, हे नाही आहे ते नाही आहे, आणि मार्क वाढून वाढून शेवटपर्यंत ते ना शंभर टक्के फकण्यापती होऊन जाते. असं लक्षात आलं का? मग हे जे आहे वेटेज, हे वेटेज काय करतात, ऍड करतात. कसं आहे बघूया, कसं आहे बघूया, है ना. हे वेटेज काय करतात, ऍड करतात. ऍड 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 करत करत जर एकूण वेटेजचं गुणप्रमाण हे वन थर्ड, एकूण गुणाच्या वन थर्ड किंवा तीस पर्सेंटच्या वर जर आलं असेल तर त्याला काय म्हणू आपण, त्या घराला, त्या कुटुंबाला किंवा त्या व्यक्तीला मल्टी डायमेन्शनल पुअर. त्याला काय म्हणू आपण, मल्टी डायमेन्शनल पुअर, गरीब आहे बिचारा, तीसच टक्केवर. असं सहजच होत असेल, सबसहारन कंट्रीज वगैरे मध्ये तर काही विचारू नका, असं सहज होत असेल. भारतात हे होतच असेल, आता काय असो. आता एमपीआय व्हॅल्यू, त्याच्या आधारावर आपण एमपीआय व्हॅल्यू काढतो. सगळा चार्ट टिक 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 केला, सर्वे केला की मग एमपीआय व्हॅल्यू काढतो, मल्टी डायमेन्शनल poverty इंडेक्सचा मूल्य. मग मूल्य काढताना काय करतो? M P I is equal to H into A. H काय आहे? तर दारिद्र्याचे प्रमाण, इन्सिडन्स ऑफ poverty, किती लोक गरीब आहेत एखाद्या देशात, एखाद्या प्रदेशात, आणि intensity of poverty, how is the poor, ह्या वेटेजनं निघते. एक तर टिक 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 केले, सर्वे झाला, शंभर लोक, शंभर पैकी टिक टिक करणारे जे आहेत तीस टक्क्याच्या वर गेले, तीस टक्क्याच्या वर जे गेले त्याचा अंदाज सांगते बाबा एवढे एवढे लोक गेले, इन्सिडन्स ऑफ poverty. त्याच्यानंतर टिक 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 वाढलं, किती टिक टिक वाढलं है ना, तीस टक्क्याच्या वर किती सरकलं, इंटेन्सिटी ऑफ poverty. हा दोघांचा गुण करून त्यानंतर त्याचं व्हॅल्युएशन काढलं जातं. व्हॅल्युएशन हे पॉइंट मध्ये निघतं, त्याच्यामुळे याचं स्केल काय आहे? M P I value range zero to one. काहीच टिक झालं नसेल तर झिरो, सर्व टिक झालं असेल तर वन. म्हणजे झिरो टू वन इकडे जसं जसं वाढत जातं एमपीआय व्हॅल्यू, तसे तसं आपल्याला काय दिसतं? हायर poverty वाढताना दिसते, गरिबीचं प्रमाण अधिकाधिक आणि त्याची तीव्रता अधिकाधिक वाढताना आपल्याला दिसते. लक्षात आलंय? क्लिअर? आता एमपीआय व्हॅल्यू जेव्हा तयार होते तर त्याचं आकलन करणं गरजेचं आहे. आणि मग एमपीआय व्हॅल्यू, पूर्वीचा एमपीआय व्हॅल्यू, त्यानंतरचा एमपीआय व्हॅल्यू असं कंपॅरिझन जर केलं आपण, आणि जर आपल्याला असं दिसलंय की ग्लोबल एमपीआय व्हॅल्यू कमी होत आहे किंवा काय, कसं चेक करायचं? तर ते चेक करण्यासाठी म्हणून पहिलं आहे, गरिबांची संख्या जर कमी होत असेल, if the total population of poor is decri decreasing, कमी कमी होत असेल. मागच्या वर्षी शंभर लोक गरीब होते भारतामध्ये असं गृहीत धरा एका प्रदेशामध्ये, आता बा नव्वद झालेत, ओके, यस, एमपीआय व्हॅल्यू मान्य आहे, सोपं आहे. पण सेकंड महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे, गरिबांची कमीत वंचितता होत असल्यास, poor people have a fewer deprivation. का? कारण की पहिलं जे आहे गरिबांची संख्या हे इन्सिडन्स ऑफ poverty शी रिलेटेड आहे, पण ह्यामध्ये मल्टी डायमेन्शनल असल्यामुळे दुसरी बाब जी आहे इंटेन्सिटी ऑफ poverty हे सुद्धा इथे आकलित करता येतं. म्हणून केवळ गरिबांची संख्या कमी झाली म्हणजे एमपीआय व्हॅल्यू कमी झाली असं नाही. पहिले तर असंच होतं, आमच्या इथली गरिबी कमी होत आहे इतका पर्सेंट इतका पर्सेंट, आधी होता पंचवीस टक्के, आता झाला एकोणीस टक्के, आपण खुश. तसं नाही रे भाऊ, गरीब जो आहे त्याची संख्या कमी झाली पण त्याची तीव्रता कमी झाली का?
का पहिले जे आम्ही म्हणतो ना, पहिले यार मस्त लाईफ होतं, छान एकदम, आता काही खरं नाही. पहिले एक घर घ्यायला जे आहे एक लाख रुपयात घ्यायचं आहे तर घेऊनच होत होता माणूस, किती गरीब राव तरी. आता आमचे एवढे पैसे कमवतो तरी फ्लॅट घेणं नाही होय, वन बी एच के इतका असा एवढूसा एवढूसा आहे ना असा, तर मग तर फकड्यापती झालो खरं पाहिलं तर. म्हणजे वंचितता वाढली असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे आपल्याला केवळ इन्सिडन्स ऑफ poverty शी लक्ष द्यायचं नाही, तर इंटेन्सिटी ऑफ poverty शी लक्ष द्यायचं आहे आणि त्याच्या आधारावरच एमपीआय व्हॅल्यू जी आहे ग्लोबल ही आकलित केल्या जाते. Getting the point? खूप महत्वाचं आहे, चांगलं समजून घ्या, फॅक्ट्स लक्षात घ्या, वेटेज लक्षात घ्या. बिलकुल थोडंसं दोन चार वेळा पाहिलं की पाठ होऊन जाते, टेन्शन घ्यायचं नाही. बरोबर आहे, अभ्यास तर करता म्हणून ऑल the best.